घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, घरात सगळीकडे लग्नाची धामधूम सुरू असताना ऋषिकेश हा जानकीसाठी वेळ काढून गजरा आणायला जातो. गजरा आणल्यानंतर तो जानकीला बोलावतो आणि सांगतो, माझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, तुला सांगतो, आणि जानकीला रूममध्ये घेऊन जातो. यावर जानकी त्याला बोलते, लग्नाच्या गडबडीत एवढं काय महत्त्वाचं काम आहे की तुम्ही मला एवढं बाजूला घेऊन आला आहात? ऋषिकेश बोलतो की तू दररोज घरी असताना स्वतःच्या केसात गजरा माळते आणि आता घरात एवढं मोठं शुभकार्य आहे तर तू केसात गजरा देखील माळला नाहीस. यावर जानकी ऋषिकेशला बोलते की घरात एवढी सगळी कामं असताना मला विसरायला झालं. ऋषिकेश जानकीला सरप्राईज म्हणून तिच्यासाठी आणलेला गजरा दाखवतो. यावर जानकी खुश होते आणि स्वतःच्या केसात गजरा माळायला लागते. ऋषिकेश बोलतो, मी समोर असताना तू स्वतःच्या केसात गजरा का माळते आहेस? ऋषिकेश जानकीच्या हातातून गजरा घेतो आणि तिच्या केसात तो गजरा माळू लागतो. जानकी आणि ऋषिकेश एकत्र असताना खूप सुंदर दिसतात. पाहूया त्यांचे काही फोटोज. मग तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मालिकेतील कोणतं पात्र तुम्हाला जास्त आवडतं हे देखील कमेंट करून नक्की सांगा.